नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर cidco lottery दोन हजार चोवीसमध्ये सिडकोचा दसरा धमाका. तर रेल्वे स्थानकालगतच्या घरांची सिडकोची सोडत निवडणूक आचारसंहितेपूर्वी ऑक्टोबरमध्ये दसरा सोडत प्रक्रिया करण्याची जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. नवी मुंबईतील विविध रेल्वे स्थानकालगत आणि बस आगारांच्या जागांवर cidco महामंडळ महागृहनिर्माण उभारत असून सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या मुहूर्तावर शेकडो घरांची सोडत cidco काढणार असल्याचे जाहीर केल्याने ऑक्टोबर महिन्यात सिडकोच्या घरांसाठी ग्राहकांची झुंबड उडणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता ऑक्टोबर महिन्यात लागू होण्यापूर्वी ही सोडत निघण्यासाठी सिडकोत हालचाली सुरू आहेत. या सोडत प्रक्रियेमधील घरांच्या किमती खाजगी विकासकांपेक्षा कमी असल्याने मोठ्या प्रमाणात सिडकोकडे या सोडतीमधून महसूल जमा होण्याची शक्यता आहे. cidco मंडळ सध्या सदुसष्ट हजार सदनिका बांधत असून त्यापैकी चाळीस हजार सदनिकाच्या महानिर्माणाचे काम डिसेंबर महिन्यापर्यंत पूर्ण होईल असे सुतोवाच नुकतेच सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांनी केले आहे. या घरांच्या इमारतींचे बांधकाम नवी मुंबईतील बस आगार व अवजड वाहनतळ रेल्वे स्थानकांचे फोरकोर्ट परिसरात सुरू आहे. प्रवासासाठी लागणाऱ्या वेळेत व खर्चात बचत होण्याबरोबरच सार्वजनिक वाहतुकीच्या वापरास प्रोत्साहन आणि रोजगाराच्या संधी मिळेल या उद्देशाने ही घरे cidco मंडळ बांधत आहे. नवी मुंबईतील khandeshwar, मानसरोवर, kharghar व इतर रेल्वे स्थानकांपासून हाकेच्या अंतरावर या सदनिका उंच इमारतींमध्ये उपलब्ध होणार आहेत. दरवेळेपेक्षा यावेळी ग्राहकांना त्यांची सदनिका, इमारत व मजला निवडण्याची संधी सिडकोने ऑनलाईन सोडतीमध्ये ठेवल्याने ग्राहकांना त्यांच्या पसंतीची सदनिका व मजला निवडता येणार आहे. cidco मंडळाच्या सदनिका विक्रीच्या सोडत पद्धतीत पहिल्यांदा अशा पद्धतीचा प्रयोग करण्यात येणार आहे. परंतु अजूनही सर्व महागृहनिर्माण योजनांमधील घरांचे बांधकाम पूर्ण झाले नसल्याने दोन टप्प्यात cidco ही सोडत काढणार आहे. तर लवकरच सिडकोचा दसरा धमाका येईल आणि ही जी सोडत असेल ती नवी मुंबई, khandeshwar, मानसरोवर, kharghar आदी ठिकाणी असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला इमारत व मजला निवडण्याची संधी मिळेल असं म्हटलं जात आहे. तर लवकरच याबद्दल जी काही सविस्तर अपडेट असेल ती आपल्यापर्यंत नक्कीच येईल. सध्या तरी मला हीच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.